पहिलं म्हणजे मानसिंग पाटील हा देव माणूस मानला पाहिजे. गावात रस्ते, पाण्याची सोयी, MIDCचं काम, पुन्हा पाण्याची योजना, समजा घरोघर पाणी आणि प्रत्येकाला आडी नडी समजायला उपयोगी पडणारा हा माणूस आहे. समजांचं कुणी लहान असो मोठा असो समजायला उपयोगी पडणार आहे. त्याच्यासारखा देव माणूस आहे रांजणगावात जन्माला नाही आला अजून कोणी. हा.
एवढं काम केलं माणसं.
हा, एवढी कामं केली.
आता हे सगळे म्हणतात ते कुठल्या पदावर नव्हते, समोरचे पाचून करते जिल्हा परिषदेला होते, मग त्यांनी कामं नाही केली का?
पदाचं आणि त्याचं काही घेणं नाही, गोरगरिबांचं सेवा करणं हेच त्याचं कर्तव्य आहे. हा, पुन्हा अर्ध्या रात्रीला प्रत्येकाला धावून जाणारा माणूस येतो.
मग आता
हा.
अजून काय काय कामं केली?
अहो, अजून महिलांना कामं दिली, गोरगरिबांना मदत केली, गावात रस्ते केले, शाळेला मदत केली, कचरा कुंडी गावाच्या बाहेर नेऊन टाकली. ही समधी या मानसिंग भाई याच्या कारकिर्दीत कामं झालेली आहेत. आणि आता सुद्धा समजा गावानी एक नंबरनी मतांनी त्याला निवडून द्यायलाच पाहिजे. हा हा हा.
आता इतके वर्ष जे दुसरे समोरचे पाचुंदकर आहेत त्यांच्याकडे सत्ता होती, जिल्हा परिषदेवर होते, मात्र त्यांची काम मानसिंग भैयांनी केलं असं तुम्ही म्हणताय, बरोबर?
अहो, मानसिंग भाईच पुढारी आहे समजा कामाला. हा, मानसिंग भैया ही कामं करतात, पण त्याला मेन का पुढारी मानसिंग भैया पाचुंदकर पाटील आहे. हा.
मग आता राष्ट्रवादीकडनं ज्योतिताई उभे आहेत मानसिंग भैयाच्या माध्यमातून, खाली पंचायत समितीतून निर्मला नवले आहेत, तरुण चेहरा आहे, महेश बापू पंडे. काय वाटतंय तिन्ही उमेदवाराबद्दल तुम्हाला?
अहो, हे तिन्ही निवडून येणार. हा, तिन्ही निवडून येणार आणि एक नंबरने निवडून येणार.
बर. कशी निवडणूक कशी होईल, म्हणजे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी निवडणूक पाहायला मिळते आपल्याला?
भाजप ना हे यांचं सीट, तिन्ही सीट यांची निवडून येणार.
समोरचं काय माहित नाही तुम्हाला?
समोरच्याचा मी विचारच करीत नाही, ज्याचं काम केलं त्याचा विचार करणार. हा हा.
मानसिंग भैया नाही, आम्हाला पांडुरंगांनी पाठवलेला पंचक्रोशीला एक देवदूत आहे, त्याच्यामुळे त्याची काय काळजीच करायची नाही. हा, पांडुरंगांनी पाठवलेला देवदूत आहे तो. अख्ख्या गावावर, अख्ख्या पार गोरगरिबावर त्यांचे उपकार आहेत.
तेच नाही, त्यांचे वडील, आई, सर्वजण समाजासाठी काम करतात.
हा, भाऊ सगळे. म्हणजे मी तर 7 वर्षापूर्वी सांगितलं होतं की हा पांडुरंगाने आपल्याला एक देवदूत पाठवलाय आपल्या गावाला, आणि त्याच्यासारख्याला काय भ्यायची कारण आहे? किती मतांनी निवडून येण्याचा भरोसा नाही.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय निवडणुकीचं चित्र कसं राहील?
निवडणूक ही तिन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची सीट आहे, त्याला काय वाटायची?
सीटा येतील ते तर तुम्ही सांगितलं, पण निवडणूक कशा पद्धतीची येईल, म्हणजे चुरस राहील, वन साइड येईल का बिनविरोध झाल्यासारखं होईल?
चुरस होईल थोडीफार, पण जवळजवळ भरपूर मतांनी म्हणजे ज्योतिता येईल. हा, भरपूर मत.
सिंग भैयाबद्दल सांगितलं, ज्योतितांबद्दल काय सांगायला? आता महिलांमध्ये कसं वातावरण आहे, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना काय वाटतं ताईंबद्दल?
ज्योतिताई सुशिक्षित आहे. आता तिच्या नवऱ्याने जेवढं काम केलंय, म्हणजे तिला तो घरी अनुभवच आहे ना.
आणि सुशिक्षित आहे आणि तिच्या माहेरी पण राजकारणच आहे आणि सासरी पण राजकारण, ती त्यामुळे ती यशस्वी होणारच आहे. आणि धार्मिक आहे सगळे, आमची सूनच आहे.
त्याबरोबर आता पंचायत समितीमध्ये निर्मलाताई आहे, महेश बापू आहे.
निर्मलाताई चांगलीच आहे. तिने 4 महिन्यात कारेगावचे सरपंचकीचं काम केलं. काय काम केलंय माफी काय लाइटिंगचं काम केलं, पाण्याचं काम केलं, तुमचा PMTचा बस स्टॉप, काय रस्ते, थोडी कामं केली का त्यांनी?
काम केलं?
रांजणगावसाठी 24 तास लाईट मानसिंग भाई यांनीच आणली, नाही तर शेतकरी मरत होते रातून दिवस पाणी, रात्री पाणी धरता धरता.
कोटी रुपयाची पाणी पाईपलाईन आणली रांजणगावला.
हा.
आणि आज शुद्ध पाणी प्यायला आहे सगळ्यांना, आरोचं पाणी प्यायला आहे रांजणगावला.
रांजणगाव
या आधी पाणी नव्हतं आपल्याकडे.
नाही नाही, बाय माणसाचा पाण्याचा हांडा उतरवला असेल तर मानसिंग भाई यांनी उतरवला.
नाही नाही, पाणी काय?
आज एकही गाव माणूस गावात पाण्याच्या महिलाच्या डोक्यावरला हांडा मानसिंग भाई यांनीच उतरवला नाही तर आतापर्यंत कुणालाच पाण्याची साधलं नव्हतं. टँकर चालू होतं, आता पाण्याची कमतरताच नाही.
मानसिंग बायाचा असा नियम आहे, आपल्या गणपतीच्या देवळाला कायम ते हार पूजा त्यांची पहिल्यापासून.
तुळजापूरला फुलाची आरस असती, पंढरपूरला, आळंदीला, जेजुरीला आणि गणपती 5-7 देवळांना दर वर्षी 3-3 वेळा आरस महिन्यातून.
महिन्याला. किती खर्च होतो? स्वतः
मग किती येत असेल खर्च विचार करा.
पायवारी करते 40 वर्ष झाली.
40 वर्ष झाले त्याचे वडील पायवारी करतात आजही.
त्यांच्या वडिलांच्या नावाने या समध्या देवांना सजावट
समध्या- त्यांच्या नावाने.